खत मिळत नाही, तर याच्यासाठी फक्त एकच काम करायचं. RCFचं मायक्रोला मिळतं ग्रेड 2चं, तर ते आणायचं, 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात घ्यायचं आणि फवारणी करायची. हा पिळा पण निघल आणि पुढच्या कोणत्या त्याला पिळा पण येणार नाही.
सोडलं पण चालेल ना ट्रिप?
फवारणी करायची.
फवारणी.
फवारणीतून तात्काळ असर पडतो. कारण का या पानामध्ये स्टोमॅटा असतात, तोंड असतात. त्या स्टोमॅटामधून काय होतं की ते औषध तात्काळमध्ये जाते आणि इतर लागलीच अन्नद्रव्य तयार होते, सगळ्या झाडाला पुरते.
टोमॅटो म्हणजे बारीक होल झाले, बारीक बारीक छिद्र.
जाळी.
जमिनीमध्ये कसं आहे, आता तुम्ही सोडलं, काही औषध मातीमध्येच राहून जातं, काही औषध खोलवर पाणी पडल्यामुळे जातं आणि थोडंफार औषध झाडाला येतं. पण फवारणीतून कसं आहे, जेवढं दिलं तेवढं झाडावर आणि लागले त्याच दिवशी रिझल्ट सुरू.
लगेच
ते आपण गेल्या वर्षी हे केलं होतं ना आम्ही, ते कपाशीला येणं पेरणीनं खत पेरलं.
त्याच्यामुळे शक्यतो खत पेरायचं होतं. हा.
बनवलं होतं ना आम्ही.
हो ना, व्हिडिओ केलता आपण.
केलं होतं.
हा.
पाठवलं तेच.
यावर्षी काही वाढलं?
हा नाही, फरक आहे ना.
कारण
50,000 लोकांनी बघितलं ते.
हो.
50,000 लोकांनी.
हो. 50,000 ते आपण बनवून टाकलेलं ना तो. हा.
आणि पुन्हा ते पाणी फाउंडेशन पण घेतलं होतं.
हो.
प्रादुर्भाव सर अद्रक.
आता याला क्लोरो मारा.
हे असं हे जे दिसते ना तुम्हाला,
क्लोरोफिनॉल. हा.
ते तोंड असं गुंडाळलेलं असेल ते, हे असं एकदम गुंडाळलं जातं, पण जेव्हा उकळलं ना तुम्ही पान तर असं दिसणार ते. एक समान रेषेमध्ये.
हे असं असं राहतं ते त्यावेळेस.
हा, एक समान रेषेमध्ये.
सुरुवातीला जे रोल असल्यावरती एकत्र असतं.
ते मामानी आता ते सोडायलेत ना हुमणीसाठी, ते सुद्धा मारलं तरी ही आळी जाती पूर्ण.
असं का?
हा, थायमिथॉक्झिम आहे ना, ते सुद्धा मारलं, आंतरप्रवाही येते. फवारल्यानंतर पूर्ण अख्ख्या अंगात जात. जोपर्यंत अद्रक आपल्याला इकायची नाही ना, तोपर्यंत आंतरप्रवाही औषध वापरायची, कीटकनाशक, बुरशीनाशक. फवारलं की अख्ख्या शेंडावर जर पडलं तर मुळांपर्यंत जाते ते असं. आणि जेव्हा आपल्याला इकायचा नेण्याचा आहे की बाबा आहे, तर त्यावेळेस फक्त स्पर्शचिन्ह वापरायचे, कॉन्टॅक्ट. म्हणजे कमी याच्यामध्ये रिझल्ट चांगला मिळतो, जास्त दिवसापर्यंत मिळतो.
आता हे पण सगळं हा, सगळं जाळी.
आहेच आहेच ते कमतरता आहेच.